नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये रुमेन बायपास फॅटचा जो काही वापर आहे तर तो का करायला पाहिजे, त्यामुळे आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस रुमेन बायपास फॅट पावडरचा त्या ठिकाणी वापर करतो तर आपल्या पशूंमध्ये त्यांना आवश्यक जी ऊर्जा पाहिजे तर ती देण्याचे काम या रुमेन बायपास फॅटच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपले पशु जर गाभण असतील त्यांच्यामध्ये या रुमेन बायपास फॅट पावडरचा वापर केल्यास आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये होणारे मेटाबॉलिक आजार टाळण्यासाठी, आपल्या पशूंची प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी या रुमेन बायपास फॅट पावडरचा त्या ठिकाणी अतिशय चांगला फायदा हा आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला जर या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये आणखी कुठले फायदे पाहायला मिळतात याविषयी जर माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, आपण तो व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.